नमस्कार, माझं नाव आहे सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत एकदम सोपीवाली अशी एक रेसिपी आणि ती हेल्दी देखील आहे आणि त्याचं नाव आहे stir fry vegetables. करायला एकदम सोपी आहे, पटकन होणारी आहे. चला तर मग लागूया कामाला. आता लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला सांगते. तर stir fry vegetables आहेत, त्यामुळे आपल्याला भरपूर सारे व्हेजिटेबल्स लागणार आहेत. तर आपण इकडे घेतलेला आहे broccoli. तर broccoli ला मी स्वच्छ धुवून बारीक करून असं ह्याला एक उकळी येईपर्यंत मी शिजवून घेतलेला आहे. लिटरली चार ते पाच मिनिटात ह्याला उकळी येते. गाजर घेतलेला आहे, बेल पेपर आहे, कॅप्सिकम आहे, मशरूम घेतलेला आहे. तसंच इकडे मी बेबीकॉर्न घेतलेला आहे आणि त्याला असं कट करून घेतलेला आहे. स्वीट कॉर्न आहे, तर या स्वीट कॉर्नला मी शिजवून घेतलेला आहे. त्या साईडला दिसतंय ते लसूण आहे, वर तेल आहे. तसंच साईडला लास्टला आपल्याला ॲड करायला बटर आहे. फ्लेवरसाठी आपल्याला लागणार आहे आणि टेस्टसाठी chilli flakes, black pepper powder आणि सॉल्ट. बस आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. गॅसवर भांडं हे मी ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला ही मीडियमवर ठेवायची आहे, स्लोवर बिलकुल नाही. तर सगळ्यात आपण काय करणार आहोत, प्रथम तेल टाकून घेणार आहोत आणि ज्या न शिजवलेल्या भाज्या आहेत आणि थोडेसे शिजायला टाईम लागणार त्या आपण सगळ्या पहिल्या ॲड करणार. तर इकडे आपण टाकणार आहोत बेबीकॉर्न. तर ह्याच्यानंतर आपण ह्याच्यात गाजर ॲड करणार. त्याचबरोबर मध्ये आपण आता ह्याला लसणाला एक थोडासा तडका देऊया. लसूण आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. लसूणचा मस्त फ्लेवर ह्याच्यात येतो म्हणून आपल्याला ह्याच्यात ॲड करायचा आहे, पण जर तुम्ही खात नसाल तर नाही ॲड केलं तरी चालेल. आता आपण काय करूया, बेल पेपर, कॅप्सिकम आणि हे टाकून घेऊया आपण ह्याच्यात broccoli. आता ॲड करूया आपण ह्याच्यात मशरूम. मशरूम पाणी सोडतं त्यामुळे कधी पण फ्लेम ही मीडियम टू हायवरच ठेवा. आता आपण ॲड करणार स्वीट कॉर्न. तसंच चिली फ्लेक्स, सॉल्ट आणि ब्लॅक पेपर देखील या स्टेजला आपण ॲड करणार. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲड करा. बस ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि थोडं शिजू द्यायचं की आपलं stir fry vegetable हे तयार आहे.
आता एक ते दोन मिनिटासाठी थोडीशी गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची आहे आणि हाय फ्लेमवर ह्याला परतवून घ्यायचं आहे. आता लास्टला ॲड करायचं आहे आपल्याला बटर. हे बघा खाली दिसतंय हे असं पाणी सुटतं, तर त्यामुळे शेवटचे जे आपल्याला परतवायचं आहे ते हाय फ्लेमवर परतवायचं आहे. आणि तुम्हाला पण माझ्यासारखी कोथिंबीर सगळ्यात आवडत असेल तर ह्याच्यात लास्टला थोडीशी कोथिंबीर ॲड करा. आता गॅसची फ्लेम ही मी बंद करते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते की ही कशी दिसते ती.
तर मग इकडे आपलं stir fry vegetables हे तयार झालेलं आहे. दिसायला जेवढं मस्त आहे, टेस्टला देखील तेवढंच चांगलं आहे आणि हेल्दी आहे. तर खाणार कशाबरोबर? तुम्ही हे नुसतं देखील खाऊ शकता किंवा ब्रेड टोस्ट करून त्याच्यावर लावून देखील हे तुम्ही खाऊ शकता. तसंच शिजवलेला पास्ता किंवा नूडल्स हे देखील ह्याच्याबरोबर तुम्ही थोडंसं परतवून बेसिक पास्ता किंवा नूडल्स करू शकता. पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.